तर मित्रांनो, मोफत आरोग्य तपासणी शिबिर माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वडनेर भैरव या ठिकाणी आपण ही स्विफ्ट डिझायर घेऊन आलो होतो सकाळी 8 वाजता. त्यानंतर आपण पूर्ण कार्यक्रम बघितला, भोजन केलं, केस पेपर काढला आणि आपल्याला खोकला आणि स्किन संदर्भात जे आजार होते ते आपण सरांना सांगितले. त्यांनी आपल्याला मेडिसिन्स दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आजचा आपला हा दिवस 12/12/2024. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आपल्याला ही स्विफ्ट डिझायर गाडी घेऊन जायचं आहे वडनेर भैरवला. मोटरसायकल केलेली आहे पार्क. त्यानंतर गाडी साफसूफ केली आणि मग आपली नेहमीप्रमाणे पाण्याची बाटली, त्यानंतर आपलं पॉकेट, त्याच्यामध्ये असतं लायसन्स आणि पैसे. फायनली पोचलो आपण वडनेर भैरवला. गावामध्ये फेरफटका मारला, कारण कार्यक्रम चालू होणार आहे 9 वाजता. तोपर्यंत वडनेर गावामध्ये फेरफटका मारला आणि मग शाळेमध्ये येऊन आपण कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला मिळाला नाश्ता, चहा आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी विचारलं व्हिडिओ का काढतायत, त्यांना सांगितलं यूट्यूबला मला टाकायचं आहे. त्यांनी पण चॅनलचं नाव विचारलं आणि आता आपले सबस्क्रायबर 2-3 वाढणार. मग प्रमुख पाहुण्यांचे भाषणं वगैरे आणि स्वागत समारंभ सगळं बघितला, संस्थेचा इतिहास ऐकला. त्यानंतर डॉक्टर वसंत पवार हॉस्पिटलच्या स्कीम ऐकल्या, तिकडे मिळणाऱ्या सर्व सुविधा त्याची आपण माहिती घेतली आणि मग प्रमुख पाहुण्यांनी फीत कापून रुग्ण तपासणी शिबिरास सुरुवात केली. बऱ्याच मंडळींनी या ठिकाणी आपल्या आरोग्याची तपासणी केली. तोबा गर्दी झाली होती. सर्व प्रकारचे रोग निदान शिबिर असल्यामुळे डोळ्याचे डॉक्टर होते, स्किनचे डॉक्टर होते, हृदयाचे डॉक्टर होते, हाडांचे डॉक्टर होते, मेंदूतज्ञ होते आणि तपासणीनंतर औषधं मोफत होते. त्यामध्ये आपणही लाभ घेतलेला आहे, तो पुढे तुम्ही बघणारच आहात. तर मग असं कार्यक्रमाची सुरुवात करून प्रमुख पाहुणे दुसऱ्या कार्यक्रमासाठी रवाना झाले. ते जातानाही आपण त्यांचा व्हिडिओ घेतला आणि मग आपण पण आपला केस पेपर काढला आणि नंबरमध्ये उभे राहिलो, कारण आपल्याला दुसरं काही काम नव्हतं. फक्त गाडीत बसून राहण्यापेक्षा आपणही आपली आरोग्य तपासणी करणं गरजेचं होतं. तर मग आपल्याला मिळाला केस पेपर. त्यानंतर आपण केला ECG. ECG एकदम नॉर्मल होता, त्यामुळे काहीच शंका नाही, काहीच अडचण नाही. सर्व तपासणी झाल्यावर गोळ्या घ्यायला जायचं होतं. त्याच्या आधी आपण गेलो भोजना कक्षाकडे. मस्तपैकी जेवण केलं आपण. वरण भात, उसळ, जिलेबी, चपाती असं छान जेवण होतं. एकदम बढिया पोटभर जेवण केलं, कारण गोळ्यांच्या ठिकाणी खूप जास्त गर्दी होती आणि आपलं जेवण होईपर्यंत गर्दी कमी होईल याची आपल्याला खात्री होती, कारण असे कार्यक्रम आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. आपण नेहमीच अशा कार्यक्रमांना जात असतो. आपली गाडी चालवता चालवता आपण बरेच हुशार झालेलो आहोत. त्यानंतर जेवता जेवता थोडा बातम्यांचाही आस्वाद घेतला, काय चालू आहे जगामध्ये तेही पाहिलं आणि मग फायनली गेलो आपण गोळ्यांकडे. तिकडं आपला तात्काळ नंबर लागला. गोळ्या, सिरप वगैरे घेतले आणि मग आलो आपण आपल्या आपल्या गाडीकडे, कारण जारचं पाणी पिल्यावर आपल्याला होते सर्दी. मग आपल्या आपल्या गाडीतली बाटली घ्यायची, पाणी प्यायचं म्हणजे टेन्शन not. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच.
तर मित्रांनो, आपण बसलेलो आहोत गाडीमध्ये आणि कार्यक्रमाचे आयोजक हे समोर फोनवर बोलत आहेत, डॉक्टर सयाजीराव गायकवाड. ते सर्व कर्मचाऱ्यांना आणि वसंत पवार दवाखान्यात आलेल्या सर्व डॉक्टरांना विचारत आहेत, तुम्ही जेवण वगैरे केलं आहे का? तर असं माणूस मोठा होतो, पण मोठा झाल्यावर आपल्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांना विसरायचं नसतं. दुपारचे जवळपास 2:15 वाजलेले आहेत. आरोग्य शिबिर संपलेलं आहे, पण गोळ्यांसाठी गर्दी आहे. तर ते सर्वांची विचारपूस करतायत, जेवण वगैरे केलं आहे का, नसेल तर जेवणाची व्यवस्था आहे, जेवण करून घ्या. आणि असं आता आजचा हा कार्यक्रम संपला आहे. थोड्याच वेळात आपली सुट्टी होईल. मग हे सर्व कर्मचारी आता जेवण करायला जात आहेत. काही मंडळींनी टिफिन आणलेला आहे, काही मंडळी जेवायला चाललेली आहेत. पूर्वा दिदी घरी आली का?
हो, मीच बोलतीये.
हा, व्हेरी गुड. आज सकाळी शाळेत पायी पायी गेली आणि शाळा सुटली, क्लास सुटला, पायी पायी आली बिचारी माझी दीदी.
हो, कुठे आहे तुम्ही?
वडनेर भैरव.
जेवण झालं का?
जेवण वगैरे मस्त झालं, नाश्ता झाला, आरोग्य तपासणी झाली, गोळ्या औषधं घेतले. हा, मोफत आरोग्य तपासणी शिबिर होतं ना.
येणार कधी?
आता 2 वाजता शिबिर संपणार आहे, 3 वाजता घरात.
चालेल.
ओके, दादू गेला शाळेत?
हो.
चालेल, ठीक आहे. मग जेवण बिवण कर, आराम कर, येतोच मी. हा बाई,
ओके.
Bye bye.
Bye.
तर मित्रांनो, सकाळी 8 वाजता आपण चांदवडवरून आलो होतो वडनेर भैरवसाठी आणि पूर्वा दिदीला आज शाळेत सोडायला काही जमलं नाही. त्यानंतर ती शाळा सुटली, क्लासला गेली, क्लासवरून आता ती घरी पोचली. आपण फोन करून कन्फर्म केलं, प्रतीक पण गेलेला आहे शाळेत. तर आपण आज सकाळी आलो, आपण नाश्ता केला, त्यानंतर कार्यक्रम बघितला. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर होतं वडनेर भैरवच्या MVPच्या शाळेमध्ये. त्यानंतर आपण जेवणही केलं, आपल्या स्वतःची आरोग्याची तपासणी केली. ज्या गरजेच्या होत्या गोळ्या आणि क्रीम आपल्याला मिळालेल्या आहेत, कप सिरप मिळालेलं आहे. काल मी सर्दी खोकल्यासाठी दवाखान्यात गेलो, माझे 200 रुपये काल खर्च झाले आणि आज इकडं ते रिफंड पण झालेले आहेत. तर मी असं माझं काम करता करता यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो. मला गाडी चालवायचे 500 रुपये मिळतात आणि मात्र 20-25 किलोमीटर गाडी चालवली आहे. त्यानंतर सगळं घरच्यासारखं जेवण नाश्ता झाला आणि पुन्हा आता 20-25 मिनिट गाडी चालवायची आणि चांदवडला पोचायचं. गाडी ज्यांची आहे त्यांच्या घरी लावायचं आणि आपण फ्री, कोणाकडे जॉबला नाही, काय नाही. ज्या दिवशी आपली इच्छा असेल त्या दिवशी गाडीवरती ॲज अ ड्रायव्हर जायचं, इच्छा नसेल त्या दिवशी टांगे पाहायला जायचं, कुस्त्या पाहायला जायचं, पोहायला जायचं, असं काहीसं आपलं रुटीन आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, आपल्या मित्रांमध्ये शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला, कमेंट करत चला. तर चला, आता दुपारी घरी गेल्यानंतर काय काय घडतं ते माझ्या डेली ब्लॉगमध्ये टाकेल. पण हा छोटासा स्पेशल व्हिडिओ मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.